मागील काही दिवसांपासून राज्यात marathi विरुद्ध अमराठी हा वाद सुरू आहे. अमराठी लोकांकडून marathi माणसांवर आणि marathi भाषेवर अपशब्द वापरले जात असल्याच्या घटना आता पाहायला मिळत आहेत. अशीच एक घटना मुंबई जवळच्या कल्याण येथून समोर आली आहे. एका हॉटेल चालकाने marathi माणसांबद्दल अपशब्द वापरल्याचे आता उघडकीस आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणमध्ये पुन्हा एकदा marathi अमराठी वाद आता उफाळून आला आहे. एका इडली हॉटेल चालकाने marathi माणसांबाबत अपशब्द वापरत अर्वाच्य विधान केले होते आणि याच घटनेचे रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि व्हायरल रेकॉर्डिंग नसताना इडली हॉटेल चालकाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी अद्दल घडवली. कल्याणमधील परप्रांतीय इडली हॉटेल चालकाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच चोप दिला आणि त्याच्या हॉटेल समोरच कार्यकर्त्यांनी हॉटेल चालकाला चोप दिला आणि त्यानंतर हॉटेल चालकाने सर्वांची माफी मागितली. हॉटेल चालकाचा माज मनसेच्या कार्यकर्त्यांनी उतरवला आहे आणि ही सदर घटना आता कल्याण पूर्वेकडील दुर्गा माता मंदिर परिसरात घडली आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात marathi विरुद्ध marathi हा वाद सुरू आहे आणि अशातच आता मुंबई जवळच्या कल्याण येथून एक बातमी देखील समोर आली आहे.